नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नफा आणि तोटा म्हणजेच profit and loss हा टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. हा टॉपिक आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पष्टीकरणासहित यावर आधारित जी काही उदाहरणं आहेत ते आपण सोडवून घेणार आहोत. याचा मुलांना नक्कीच अभ्यासामध्ये फायदा होणार आहे, याची गॅरंटी मी आपल्याला देते. व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याच्या आधी नफा म्हणजे काय? आता बघा, नफा आणि तोटा झाला असं आपण केव्हा म्हणतो? नफा आणि तोटा ह्या श ह्या वस्तूच्या विक्री आणि खरेदी किमती याच्यावर अवलंबून असतो. मग आता खरेदी किंमत म्हणजे काय? आपण ज्या किमतीला वस्तू विकत घेतो त्या किमतीस वस्तूची खरेदी किंमत असे म्हणतात. या किमतीलाच मूळ किंमत असे सुद्धा म्हणतात. आता वरकड खर्च म्हणजे बघा, आता खरेदी किंमत करताना आपण दुकानातून एखादा फ्रीज विकत घेतलाय तर फ्रीज ही फ्रीजची जी दुकानामध्ये आपण किंमत देतो ती झाली खरेदी किंमत झाली. पण मला सांगा, तो फ्रीज घरा घरापर्यंत आणेपर्यंत त्याच्यासाठी काही माल वाहतूक किंवा जकात, हमाली, दुरुस्ती खर्च या सगळ्या जो खर्च असतो त्याला आपण काय म्हणतो? वरकड खर्च असं म्हणतो. मग हा खर्च खरेदी किमतीमध्येच धरतात. म्हणजे खरेदी किंमत करताना वाहतुकीचा खर्च किंवा जो मजुरीचा जो खर्च असतो तो सुद्धा आपण खरेदी किमतीमध्येच धरला जातो. आता बघा, उदाहरण द्यायचं झालं तर एखादी वस्तू आपण दोनशेला दोनशे रुपयाला विकत घेतली आणि हमाली पन्नास रुपये झाली तर त्या वस्तूची एकूण खरेदी किंमत किती असते? दोनशे आणि ते पन्नास, दोनशे अधिक पन्नास बरोबर दोनशे पन्नास रुपये. आता विक्री किंमत, विक्री किंमत म्हणजे काय? आपण ज्या किमतीला एखादी वस्तू विकतो त्या किमतीला विक्री किंमत असे म्हणतात. आता नफा म्हणजेच प्रॉफिट. बघा, जेव्हा विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा जास्त असते तेव्हा आपण नफा असे म्हणतो. म्हणजे बघा, आता एखादा पेन मी चार रुपयाला घेतलाय आणि मी तो जर पाच रुपयाने विकला, घेतलाय मी चार रुपयाने आणि विकलाय मी पाच रुपयाने, तर तिथे आपण नफा झाला असे म्हणतो. म्हणजे मला एक रुपयाचा नफा झाला असं. आता तोटा म्हणजे काय? जेव्हा विक्री किंमत खरेदी किमतीपेक्षा लहान असते तेव्हा तोटा होतो. मग बघा, तोच पेन, एक पेन मी जर घेतलाय पाच रुपयाला आणि विकलाय जर चार रुपयाने तर तिथे मला एक रुपयाचा तोटा झाला असं म्हणता येईल, हो की नाही? म्हणजेच काय की विक्री किंमत ज्यावेळेस खरेदी किमतीपेक्षा लहान असते त्यावेळेस तिथे तोटा होतो. आता छापील किंमत हे तर आपल्याला माहिती आहे, एखाद्या वस्तूवर लिहिलेली किंमत म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? छापील किंमत किंवा त्याला आपण दर्शनी किंमत असे सुद्धा म्हणतात. आता बघा, एखाद्या वेळेस एखादा दुकानदार आपल्याला सूट देतो तेव्हा तो छापील किमतीवर देत असतो. आपण उदाहरण घेऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा, व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन आवर्जून प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्व विषयांच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला करूया सुरुवात. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणताही टॉपिक शिकताना जर आपण सूत्रांनी सूत्रांचा वापर केला तर तो टॉपिक, तो घटक आपल्याला लवकर लक्षात येतो. मग आता इथे बघा, नफा नफ्याचं सूत्र काय आहे? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. हे झालं नफ्याचं खरेदी नफ्याचं सूत्र. आता तोटा, तोट्याचं सूत्र काय आहे? खरेदी किंमत वजा विक्री किंमत. आता खरेदी किंमत काढायची असेल, खरेदी किंमत काढण्यासाठी सूत्र काय आहे? विक्री किंमत वजा नफा. आणि विक्री किमतीचं सूत्र काय आहे? खरेदी किंमत वजा तोटा. आता हे झालं. आता विक्री किंमत काढायची आणि एखाद्या वेळेस नफा झालेला असतो, त्यावेळेस बघा खरेदी किंमत आणि झालेला नफा त्यांची काय करायची? बेरीज करायची, म्हणजे आपल्याला विक्री किंमत मिळते. खरेदी किमतीचं अजून एक सूत्र आहे, विक्री किंमत अधिक तोटा. बघा हे सूत्र आपण एकदम बघितलं की कन्फ्यूज होतंय, पण आपण जर गणिताच्या माध्यमातून बघितलं तर आपल्याला ही सूत्र लगेच लक्षात येतील. चला आपण गणित घेऊया, उदाहरण घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येईल. बघा इथे पहिला प्रश्न, सातशे ऐंशी रुपयांची वस्तू जर आठशे रुपयांना विकली तर किती रुपये नफा झाला? आता बघा बघा खरेदी किंमत आहे सातशे ऐंशी रुपये आणि विक्री किंमत किती आहे? आठशे रुपये. मग आपल्याला माहिती आहे खरेदी किमतीपेक्षा ज्यावेळेस विक्री किंमत जास्त असते त्यावेळेस काय होतो? नफा होतो. मग आपल्याला नफा काढायचा आहे आणि नफाच विचारलेला आहे, हो की नाही, किती रुपये नफा झाला. मग आता इथे आपण काय करायचं आहे? नफ्याचं सूत्र. मग नफ्याचं सूत्र बघा, प्रत्येक गणित लिहिताना सूत्र लिहायचं, कारण मग सूत्र अशी पाठ होत नाहीत. बघा ही जर एकदम सूत्र पाठ करायची म्हटली तर तुमच्या लग म्हणजे मुलांच्या बऱ्याच वेळा कन्फ्यूज होतं की कोणत्या सूत्राला काय असं आठवत नाही. पण आपण जर गणित सोडवतो सोडतो जर सूत्र लिहिलं तर ते सूत्र नक्कीच लक्षात राहतात, म्हणजे पाठ करावं लागत नाहीत. मग नफ्याचं सूत्र आहे, नफ्याचं सूत्र बरोबर विक्री किंमत. आता मी इथे विक्री लिहिते शॉर्टकट, विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग विक्री किंमत आहे आठशे रुपये आणि खरेदी किंमत आहे सातशे ऐंशी रुपये. <clears throat> मग बघा आठशे मधून जर सातशे ऐंशी वजा केले तर किती रुपये होतात? वीस रुपये. मग नफा किती रुपये झालेला आहे? तर वीस रुपये नफा झालेला आहे. दुसरं गणित बघूया. चारशे साठ रुपयांची वस्तू तीनशे पन्नास रुपयाला विकली तर तोटा किती रुपये झाला? इथे पण बघा खरेदी किंमत, खरेदी किंमत आता इथे मी खकी लिहिते, खरे खकी म्हणजे खरेदी किंमत, चारशे साठ रुपयांची वस्तू रुपयांना विकली म्हणजे तीनशे पन्नास रुपये विकली म्हणजेच काय, विक्री किंमत आहे तीनशे पन्नास रुपये. मग आपल्याला माहिती आहे खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत ज्यावेळेस लहान असते त्यावेळेस काय होतो, तोटा होतो. मग तोटा आपल्याला काढायचा आहे. मग इथे तोट्याचं सूत्र, तोट्याचं सूत्र आहे खरेदी किंमत, खरेदी किंमत वजा विक्री किंमत. मग खरेदी किंमत किती आहे चारशे साठ रुपये, विक्री किंमत किती आहे तीनशे पन्नास रुपये. मग जर आपण यांची वजाबाकी केली तर उत्तर येतंय एकशे दहा रुपये. किती येते एकशे दहा रुपये. मग इथे तोटा किती रुपये झालेला आहे तर तोटा एकशे दहा रुपये. या पद्धतीने आपण नफा आणि तोट्याची ही गणितं घेतलेली आहेत. आता पुढचं गणित बघूया, shekadatatota. बघूया, एक वस्तू दोनशे रुपयांना खरेदी केली व दीडशे रुपयांना विकली तर shekadatatota किती? बघा आता इथे खरेदी किंमत खरेदी किंमत आहे दोनशे रुपये आणि विक्री किंमत आहे विक्री किंमत आहे एकशे पन्नास रुपये. आता आपल्याला विचारले shekadatatota. मग शेकडा तोट्याचं इथे आपल्याला काय वापरायचं आहे? सूत्र वापरायचं आहे. मग बघा बरं, शेकडा तोट्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष तोटा. बघा शेकडा तोट्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष तोटा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर. मग आधी आपल्याला प्रत्यक्ष तोटा किती रुपये झाले ते आपण काढून घेऊया. मग तोट्याचं सूत्र आपल्याला माहिती आहे, तोटा कसा काढायचा आहे? तोट्याचं सूत्र आहे खरेदी किंमत वजा विक्री किंमत. मग खरेदी किंमत आहे दोनशे रुपये आणि विक्री किंमत आहे दीडशे रुपये. मग दोनशे मधून एकशे पन्नास गेले तर किती रुपये? पन्नास रुपये त्याला काय झालेला आहे? तोटा रुप तोटा झालेला आहे. मग प्रत्यक्ष तोटा बरोबर किती? पन्नास रुपये. आणि प्र-, खरेदी किंमत किती आहे? तर खरेदी किंमत आहे दोनशे रुपये गुणिले हे शंभर. सूत्रामध्ये आपण त्या किमती भरल्या. आता बघा या शून्याला हे शून्य गेलं, या शून्याला हे शून्य कट झालं. आता इथे बघा भाग जातोय, भाग घालून घेऊया. बे एक बे, बे दुने चार, इथे एक राहतोय आणि बे पंचे दहा. मग उत्तर किती आलंय? पंचवीस. म्हणजेच या व्यवहारामध्ये त्याला किती किती तोटा झालेला आहे? तर पंचवीस टक्के तोटा झालेला आहे. shekadatota आहे पंचवीस टक्के. चौथा प्रश्न, एक वस्तू पाचशे रुपयाला खरेदी करून सहाशे रुपयांना विकली तर shekadanafa किती? आता इथे सुद्धा बघा आपल्याला काय काय दिलेलं आहे, तर खरेदी किंमत माहिती आहे आपल्याला. बघा इथे मी लिहिते खकी, खकी म्हणजेच काय? खरेदी किंमत. खरेदी किंमत आहे पाचशे रुपये आणि विक्री किंमत किती आहे? विक्री किंमत विक्री किंमत आहे सहाशे रुपये. बघा इथे लगेच दिसते की विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे इथे आपल्याला काय झालेलं आहे? नफा झालेला आहे. मग shekadanafa आपल्याला विचारलं आहे. नफा, नफ्याचं सूत्र काय आहे? तर बघा नफ्याचं सूत्र, नफा म्हणजे काय? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग बघा हे सहाशे वजा पाचशे बरोबर किती? शंभर रुपये. किती रुपये नफा झालेला आहे? तर नफा, नुसता नफा झालेला आहे शंभर रुपये. हे आता आपण या, यानुसार काढून घेतलं शंभर रुपये. आपल्याला विचारलंय की आपल्याला विचारले shekadanafa किती झालेला आहे. मग shekadanafa, shekadanafa म्हणजे शंभर वस्तूंवर किती नफा झाला. मग बघा शेकडा नफ्याचं सूत्र आहे प्रत्यक्ष नफा. बघा इथे प्रत्यक्ष नफा, प्रत्यक्ष नफा आणि इथे खाली काय आहे? खरेदी किंमत. कारण प्रत्येक वस्तूची तोटा काढताना सुद्धा इथे फक्त इथे तोटा आणि इथे खरेदी किंमतच आहे आणि गुणिले शंभर या पद्धतीनं. आता बघा प्रत्यक्ष नफा किती झालाय? शंभर रुपये, जो की आपण काढून घेतला. मग इथे लिहून घ्यायचं आहे शंभर आणि प्रत-, खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे पाचशे. हे लिहून घेतलं इथे पाचशे आणि गुणिले हे शंभर. या सूत्रामध्ये आपण काय केलं? किमती भरल्या. बघा या दोन, या शून्याला शून्य, या शून्याला शून्य कट झाला. आता इथे बघा पाच एके पाच, पाच दुने दहा आणि पाच शून्य शून्य. मग किती रुपये, किती टक्के नफा झालेला आहे? तर shekadanafa झालेला आहे वीस टक्के, वीस टक्के. बघा याच पद्धतीने अजून एक आपण गणित घेऊया.
बघा प्रत्येक गणित हे वेगळ्या टाईपचं गणित आहे. पुढचा प्रश्न बघूया. एक वस्तू सातशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ती वस्तू अकराशे रुपयांना विकल्यामुळे होतो, तर त्या वस्तूची मूळ किंमत किती? आता आपल्याला वस्तूची मूळ किंमत काढायची आहे. तर बघा हा प्रश्न खूपच सोपा आहे. मूळ किंमत, इथे पण आपण काय करायचं, सूत्र वापरायचं. तर मूळ किंमत, कारण दुसरं खरेदी किंमत पण माहीत नाही आणि विक्री किंमत पण माहीत नाही, फक्त माहिती आहे की सातशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होता होतो तेवढाच ती वस्तू जर अकराशे रुपयांना विकली तर तेवढाच नफा सुद्धा होतो. मग आपल्याला मूळ किंमत काढायची आहे. मग बघा सातशे रुपये आपल्याला माहिती आहेत, सातशे लिहून घेतले. अकराशे रुपयाला विकल्यामुळे तेवढाच तोटा होतो म्हणून ते लिहून घेतला, आणि हे दोन आहेत म्हणून मग इथे काय केले, भागिले दोन. आता बघा सातशे अधिक अकराशे जर आपण केलं तर यांची बेरीज किती येते बघा, सात आठ किती येते, अठराशे येते, अठराशे आणि भागिले हे दोन. आता इथे भाग घालूया आपण. बघा बे एक्के बे, बे नव्वे अठरा, बे शून्य शून्य, बे शून्य शून्य. मग आपलं उत्तर किती आलंय, नऊशे रुपये. आता बघा बरं का, जे माहिती आपल्याला दिले ते काय सांगितलं, एक वस्तू सातशे रुपयांना विकल्यामुळे जेवढा तोटा होतो. बघा मूळ किंमत किती आहे, नऊशे रुपये. मग आपण जर ही सातशे रुपयांना विकली तर बघा नऊशे रुपये मूळ किंमत आहे आणि सातशे रुपयांना विकल्यावर दोनशे रुपये काय होतो, तोटा होतो. तर बघा इथे तोटाच दोनशे रुपये तोटाच निघाला. आणि काय सांगितलं, तीच वस्तू जर अकराशे रुपयांना विकली तर काय सांगितलंय, इथे नऊशे वजा करायचं, कारण मूळ किंमत किती आहे, नऊशे आहे. अकराशे वजा नऊशे केलं तरी पण इथे किती होतंय, दोनशे रुपये नफा होतोय. म्हणजे बघा दोनशे रुपये सातशेला विकल्यावर दोनशे तोटा होतोय आणि नऊशेला विकल्या सॉरी अकराशेला विकल्यावर दोनशे नफा होतोय, म्हणजे फायदा होतोय. म्हणून आपण जे काढले दोनशे ते काय आहे, सॉरी जे काढले नऊशे ती मूळ किंमत काय आहे, योग्य आहे. बघा या पद्धतीने आपण नफा आणि तोटा यावर जी काही का आधारित काही उदाहरणं होती ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेतलेली आहेत. आशा करते आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.